पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात भिलवडी शिक्षण संस्थेच्या सर्व विभागातील शाखांचा एकत्रितपणे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती मकरंद गोसावी हे होते. सुरुवातीला संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी इयत्ता नववीमधील विद्यार्थ्यांनी संचलनाद्वारे मानवंदना दिली. त्यानंतर गणित प्रयोगशाळेचे उद्घाटन प्रमुख पाहुणे मकरंद गोसावी, संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर डिजिटल क्लासरूमचेही उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी प्रकाश उंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेच्या विविध शाखेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसेच यावेळी सेकंडरी स्कूल अँड junior college या माध्यमिक विभागास ISO मानांकन मिळाल्याचे जाहीर करण्यात आले व त्याचे प्रमाणपत्र मुख्याध्यापक संजय मोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक गिरीश चितळे, व्यंकोजी जाधव, दादासो चौगुले, जयंत केळकर, डॉक्टर सुनील वाळवेकर, संस्थेचे सचिव मानसिंग हाके, सहसचिव के. डी. पाटील, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, चितळे महाविद्यालयाचे प्राचार्य दीपक देशपांडे, खासगी मराठीचे मुख्याध्यापक सुकुमार किनीकर, इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या टोनपे, सेमी इंग्लिशचे मुख्याध्यापक तुषार पवार, सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.